तेलंगणाचे मंत्री डी. श्रीधर बाबू यांचा दत्त कारखान्यावर अभ्यास दौरा. तेलंगणामधील शेतकऱ्यांना सर्वतोपरी सहकार्य करू-गणपतराव पाटील. तेलंगणा राज्यामधील साखर कारखान्यांना ऊसाची कमतरता भासत आहे. याकरिता शेतकऱ्यांना ऊस पिकाकडे वळवण्यासाठी तेलंगणा राज्य सरकारच्या वतीनं विशेष उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून तेलंगणाचे साखर, IT, electronics आणि दळणवळण, उद्योग आणि वाणिज्य आणि विधिमंडळ कामकाज मंत्री डी. श्रीधर बाबू यांच्या नेतृत्वाखाली आमदार, शास्त्रज्ञ, अधिकारी आणि 45 शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा श्री दत्त कारखाना आणि कारखाना परिसरामध्ये आयोजित करण्यात आला.
ऊस उत्पादन वाढीसाठीच्या ऊस विकास योजनांची माहिती घेतल्यानंतर मंत्री डी. श्रीधर बाबू यांनी कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांना कारखान्याच्या अभ्यासू अधिकारी वर्गासोबत ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तेलंगणामध्ये येण्याचे निमंत्रण दिले. यानंतर गणपतराव पाटील यांनीही शेतकऱ्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. मंत्री डी. श्रीधर बाबू यांच्यासोबत बोधनचे आमदार पी. सुदर्शन रेड्डी, माजी आमदार रवींदर रेड्डी, तेलंगणा सरकारचे माहिती तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन्स, उद्योग आणि वाणिज्य विभागाचे विशेष मुख्य सचिव जयेश रंजन, निजामाबादचे जिल्हाधिकारी राजीव गांधी हनुमंतू, साखर उपायुक्त छत्रपती नरसिंह रेड्डी, उद्योग संचालक साखर आयुक्त तेलंगणाचे संचालक डॉक्टर जी. मालसूर, हैदराबादचे सहाय्यक साखर आयुक्त सोमागणी श्रीनिवास, बोधनचे सहाय्यक साखर आयुक्त छत्रपती व्यंकट रवी यांच्यासह शेतकरी या अभ्यास दौऱ्यात सहभागी झाले होते. तेलंगणा राज्यातील ऊसाचे सरासरी एकरी उत्पादन 30 टनापर्यंत आहे. तेथे प्रामुख्याने भात व तंबाखू पीक घेतलं जातं. त्यामुळे तेथे असलेल्या 7 साखर कारखान्यांना ऊसाची कमतरता भासत असल्याने सरासरी एकरी 80 टनापेक्षा जास्त उत्पादन ऊसाचे यावे यासाठीचे तंत्रज्ञान जाणून घेण्यासाठी हा अभ्यास दौरा होता. प्रारंभी शेडशाळ येथील चेतन साजने, शिरटी येथील अशोक चौगले या एकरी 100 टन ऊस उत्पादन प्लॉटवर प्रत्यक्ष जाऊन माहिती घेण्यात आली. कारखान्यातर्फे राबवत असलेल्या सर्व उपक्रमांची माहिती दिली. यावेळी मृदाशास्त्रज्ञ टी. अंजाहा, ऊस पैदासकार राकेश, कृषी अधिकारी व माती परीक्षक पी. लक्ष्मीकांत रेड्डी, जिल्हा उद्यमविद्या अधिकारी भंडारी श्रीनिवास, दत्तचे चेअरमन रघुनाथ पाटील, कार्यकारी संचालक एम. व्ही. पाटील, ऊस विकास अधिकारी ए. एस. पाटील, अमर चौगले, दीपा भंडारी, सुनील पाटील, संजय यादव, विजयकुमार इंगळे, संतोष दुधाळे, दीपक कळेकर, चीफ इंजिनियर मुल्लानी, कीर्तिवर्धन मर्जे यांच्यासह कारखाना शेती खात्याचे कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.